नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल sonali_recipesमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे अतिशय चविष्ट, अतिशय झटपटीत, कमी वेळ व कमी साहित्य वापरून बनवूया एक खास रेसिपी म्हणजे बटाट्याचे कटलेट. खूप सोपी रेसिपी आहे, खूप भन्नाट लागणारी. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. बटाट्याचे कटलेट बनवण्यासाठी इथे मी चार उकडलेले बटाटे स्मॅश करून घेतले आहे. त्याचबरोबर एक बारीक चिरलेला कांदा घेतला आहे. एक चमचा लसूण अद्रक व हिरवी मिरचीची पेस्ट घेतली आहे. त्याचबरोबर एक वाटी भिजवलेले पोहे घ्यायचे आहेत. एक छोटा चमचा हळद घेतली आहे. एक मोठा चमचा धने जिरे पूड घेतली आहे. अर्धा चमचा गरम मसाला घ्यायचा आहे. चवीपुरता मीठ घ्यायचं आहे आणि सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं व त्याचं अशा पद्धतीचं कटलेटचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. इथे आपले कटलेटसाठी लागणारं मिश्रण तयार झालं आहे. त्यानंतर आपण याचे कटलेट बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी थोडंसं मिश्रण मी हातात घेऊन त्याला लाडूचा आकार दिला आहे व थोडंसं प्रेस करून अशा पद्धतीने कटलेटचा आकार दिला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कटलेटचा कुठलाही आकार देऊ शकता. तयार केलेले कटलेट इथे आपण शालो फ्राय करणार आहे. तर त्यासाठी एका पॅनमध्ये थोडंसं तेल घेतलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये कटलेट टाकायचे आहे व दोन्ही बाजूने गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत मध्यम आचेवर कटलेट फ्राय करून घ्यायचे आहे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. साधारणतः दोन ते तीन मिनिटांमध्येच हे कटलेट फ्राय झाले आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. तयार झाली आहे आजची खास रेसिपी, अतिशय चविष्ट, अतिशय झटपटीत बटाट्याचे कटलेट. खूप सोपी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तर तुम्हाला खूपच आवडेल. जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.